shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 सप्टेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही तिथी गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. एक म्हणजे कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. अश्विन महिना सुरू झाला आहे आणि अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच संकष्टी चतुर्थी ती पितृपक्षामध्ये येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांची आणि तुमच्या पूर्वजांची कृपा प्राप्त होईल. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ शुक्रवारी 20 सप्टेंबरला रात्री 9:15 होणार आहे आणि समाप्ती 21 सप्टेंबरला संध्याकाळी 6:13 होणार आहे. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला विधिपूर्वक बाप्पांची पूजा करून ब्राह्मणाला दान दिल्याने व्यक्तीचे सर्व संकट नष्ट होतात. या संकष्टी चतुर्थीला अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार होत आहे, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनेक पटींनी फळ प्राप्त होईल. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे, त्याचबरोबर शिववास योगही तयार होणार आहे आणि या योगांमध्ये या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर बाप्पा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहेत. हे पान आणल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन सुख सौभाग्य वाढेल. तसेच जीवनातील सर्व दुःख संकट अडथळे दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहेत. पहिला उपाय हा तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, दुःख संकट हे नष्ट होण्यासाठी आणि दुसरा उपाय हा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी सांगणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे दोनही उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचे आहेत. सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या आत हे दोन्ही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत.
जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, सतत आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल, तसेच घरावरती जास्त प्रमाणामध्ये कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर घरावर सतत संकट, विघ्न, अडचणी येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, घरामध्ये आजारपण हे वाढत असेल, तसेच घरामध्ये सतत वाद, विवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असेल तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्याला आपली देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं पठण करू शकता. हे पठण करत तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केलेला जे तीर्थ असणार आहे, जे पाणी असणार आहे तर ते सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला देवघरामध्ये ठेवून बाप्पांना धूप लावायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर बाप्पांना गंधाचा टिळक लावायचा आहे. त्या टिळकवरती तुम्हाला अक्षदा लावायच्या आहेत. बाप्पांना तुम्हाला जास्वंदाची लाल पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, तसेच दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्याला आपल्या उपायांचं शीघ्र फळ प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं दूध तुम्हाला टाकायचं आहे, 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि हे पाणी आणि अगरबत्ती घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या रुईच्या झाडापाशी. रुईच्या झाडाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या रुईच्या झाडाची जी मुळं असतात तर त्या मुळांमध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून हे जल आपल्याला त्या रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे.
पान तोडताना मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हे पान तोडत आहे. तर ते पान तोडायचं, पान घरी आणायचं, स्वच्छ धुवून काढायचं, पुसून काढायचं आणि यानंतर हे पान तुम्हाला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या दगडानं थोडंसं ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या पानामधून आपल्या 1 ते 2 थेंब रस जो आहे तर तो काढायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक फुलवात जी आहे तर ती लावायची आहे आणि त्या तुपामध्ये तुम्हाला या रुईच्या पानाचे 2 थेंब जे आहेत तर ते रसाचे टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षर अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचा पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये असणारी वात आणि त्या वातीसोबत तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा आणि 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तो कापूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि फिरवत असताना ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने पहिला उपाय हा तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काहीतरी इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही आणि म्हणून गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाच्या झाडाचं पान लागणार आहे. ज्या जास्वंदाच्या झाडाला लाल फुलं येतात तर त्या झाडाचं एक पान तुम्हाला लागणार आहे. ज्या प्रकारे गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत, त्याच प्रकारे बाप्पांना या जास्वंदाच्या झाडाची पानं देखील प्रिय आहेत. म्हणून आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही तुटलेलं, खराब झालेलं किंवा कीड लागलेलं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक देठाचं तुम्हाला चांगलं पान घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडीसुद्धा घ्यायची आहे.
यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. पान स्वच्छ धुवून काढल्यानंतर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि थोडंसं हळदी आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि जी काडी आपण घेतलेली आहे झाडाची तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, अखंड तांदूळ टाकायचे आहेत. अखंड म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खंडित झालेले तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. अखंड तांदूळ त्या प्लेटमध्ये टाकायचे आणि त्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. आणि हे पान ठेवताना देठ हा बाप्पांकडे असायला हवा अशा पद्धतीने हे पान तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचे आहेत आणि ही प्लेट तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायची आहेत. यानंतर ना तुम्हाला या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर 21 दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फूल नसेल तर तुम्ही झेंडूचं किंवा इतर फूल देखील अर्पण करू शकता. यानंतर धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि बाप्पांसमोर बसून तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि 3 वेळा तुम्हाला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांना तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर ना हे पान दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं ते पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे. त्या पानासोबतच तुम्ही ज्या पानाखाली तांदूळ ठेवले होते अक्षदा, तर त्यातील तुम्हाला 21 अखंड तांदूळ त्या पानावरती ठेवायचे आहेत. ज्या दुर्वा तुम्ही बाप्पांना अर्पण केल्या होत्या तर त्या दुर्वा तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत आणि एक दोरा घेऊन तुम्हाला ते तांदूळ त्या दुर्वा त्या पानामध्ये बांधायचे आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि बाप्पांना तुम्हाला हे पान अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही फक्त उपायच केले आणि कुठलेही प्रयत्न कष्ट नाही केले तर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे का? नाही. परंतु कधी कधी तुम्ही बघितलं असेल, आपण कितीही प्रयत्न करतो, अगदी आपले 100% त्या कामासाठी आपण देत असतो, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी देत असतो, परंतु तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही, म्हणून नशिबाची साथ मिळावी म्हणून हे जे उपाय जे आहेत तर ते विशेष तिथीवरती केले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.